श्री दुर्गा स्तोत्र. नित्यपठणाने आणि श्रवणाने भीती दूर होते आणि मनोबल वाढते. श्री गणेशाय नमः. नगरी प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान. धर्मराजा करी स्तवण, जगदंबेचे ते धवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भसंभव कुमारी, इंदिरारमण सहोदरी, नारायणी चंडिकांबिके. जय जय जगदंबे भवानी, मूळ प्रकृती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंद पददायिनी, चिद्विलासिनी जगदंबे. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुरसुंदरी, हेरंब जननी अंतरी, प्रवेश तू आमुचिया, भक्त हृदया रवींद्र भ्रमरी. तुझिया कृपावलोकने निर्धारी, अतिमूढ तो निगमार्थ करी, काव्यरचना अद्भुत. तुझिया अपंगते करुण, जन्मांधासी येती नयन, पांगुळ धावे पवनाहून, करी गमन त्वरेने. जन्मादाराभ्य जो मुका, होय वाचस्पती समबोलका, तू स्वानंद सरोवर मराळिका, होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदी जननी, तव कृपेची नौका करुणी, दुस्तर भव सिंधू लंघोणी, निवृत्ती तटा नेई जय. जय जय आदि कुमारिके, जय जय मूळपीठ नायिके, सकल सौभाग्यदायिके, जगदंबिके मूळ प्रकृती. जय जय भर्गप्रिय भवानी, भवनाशके भक्तवरदायिनी, समुद्रकारके हिमनगनंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय आनंद कासार मराळिके, पद्मनयने दुरितकानन पावके, त्रिविधतापभवमोचके, सर्वव्यापके मृडानी. शिवमानसकनकलतिके, जय चातुर्य चंपककलिके, शुंभनिशुंभ दैत्यांतके, निजजनपालके अपर्णे. तव मुखकमल शोभा देखुनी, इंदुबिंब गेले गळुनी, ब्रह्मादिके बाळे ताणी, स्वानंद सदनी निजविसी. जीव शिव दोन्ही बालके, अंबे तुवा निर्मिली कौतुके, जीवा तुझे स्वरूप नोळखे, म्हणूनी पडले आवर्ती. शिव तुझे स्मरणे सावचित्त, म्हणोनी अंबे तो नित्यमुक्त, स्वानंदपद हातासी येत, कृपे तुझ्या जननीये. मेळवुनी पंचभूतांचा मेळ, तुवा रचिला ब्रह्मांड गोळ, इच्छा परतता तात्काळ, क्षणात निर्मूळ करिसी तू. अनंत बालसूर्यश्रेणी, तव प्रभे माझी गेल्या विरोणी, सकल सौभाग्य शुभ कल्याणी, रमा रमणे वरप्रदे. शंभरारी रिपुवल्लभे, त्रैलोक्यनगरारंभस्तंभे, आदिमाये आदिप्रभे, सकळारंभे मूळ प्रकृती. जय जय करुणामृतसरिते, निजभक्तपालके गुणभरिते, अनंत ब्रह्मांड पालके कृपावंते आदिमाये अपर्णे सच्चिदानंद प्रणवरूपिणी चराचर जीव सकल व्यापिनी सर्गस्थित्यंतकारिणी भवमोचनी महामाये. ऐकुणी धर्मराजाचे स्तवन दुर्गादेवी झाली प्रसन्न. म्हणे तव शत्रू संहारुण राज्यी स्थापन धर्मातुते. तुम्ही वास करावा येथे प्रकटो नेती जनाते. शत्रुक्षय पावती तुमचे होते सुख अद्भुत तुम्हा होय. तुवा जे केले स्तोत्र पठण हे जो करील पठण श्रवण त्यासी सर्वदा रक्षिण अंतर्बाह्य निजांगे. श्री दुर्गा माता की जय.